अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 273-74 अन्वये मी सामनाचे संपादक सन्माननीय संजय राऊत, संजय राजाराम राऊत, त्यासोबत या विधानसभा सभागृहाचे सदस्य सन्माननीय रोहित पवार आणि लय भारी म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे त्याचे तुषार खरात यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय मी मांडतोय. सामना वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी 2017 सालच्या जिल्हा न्यायालय सातारा न्यायालयातील प्रकरण 479/2017 मध्ये दाखल प्रकरणाचा आधार घेऊन व त्याबाबत प्रसारमाध्यमामध्ये माझ्याबद्दल बिनबुडाचे अश्लाघ्य अत्यंत आक्षेपार्ह अशी भाषा वापरून बेछूट आरोप करत माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे माझी जनमानसातील प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न राज्याचा मंत्री म्हणून मला सभागृहात काम करत असताना चुकीच्या बातम्यामुळे टीकेला तोंड द्यावे लागले. सभागृहाच्या कामकाजावर देखील त्याचा परिणाम व्हावा असे जाणीवपूर्वक कृत्य केले आहे. वास्तविक पाहता सदर गुन्ह्यात माझी 2019 मध्येच न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्याबाबतचा निकाल सोबत जोडला आहे. तसेच याबाबत सर्व मुद्देमाल नष्ट करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आणि तसा सर्व मुद्देमाल नष्ट पण अध्यक्ष महोदय केलेला आहे आणि याबाबत न्यायालयाने निकालपत्र दिलेले आहे. तरी देखील संजय राऊत यांनी विविध प्रसार माध्यमांच्या समोर, प्रतिनिधींच्या समोर जाणीवपूर्वक माझी बदनामी केलेली आहे. त्यामुळे त्यांनी माझा व सभागृहाचा विशेष अधिकार भंग तसेच न्यायालयाचा अवमान केलेला आहे, सार्वभौम सभागृहाचा अपमान केलेला आहे. म्हणून मी संजय राऊत कार्यकारी संपादक सामना यांच्याविरुद्ध अध्यक्ष महोदय मी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडतोय. त्यासोबत अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य रोहित पवार यांनी सभागृहामध्ये सभागृहाच्या बाहेर अधिवेशन चालू असताना याच प्रकरणावर, आता मी पुन्हा तोच विषय वाचून अध्यक्ष महोदय न दाखवता हाच त्यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्यासोबत एक यूट्यूब चॅनल अध्यक्ष महोदय लय भारी म्हणून आहे. त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय याच प्रकरणामध्ये आणि याच सारख्या किमान 87 व्हिडिओ क्लिप माझ्या कुटुंबाच्या, माझ्या पक्षाच्या, माझ्या नेतृत्वाच्या बदनामीसाठी अत्यंत नीच खालच्या पातळीवर जाऊन अध्यक्ष महोदय टीका करण्याचं काम सातत्याने 1.5 वर्षापासून सातत्याने अध्यक्ष महोदय तो चॅनल करतोय.
त्यासोबत आज काल परवा दिवशी याच प्रकरणामध्ये ज्यामध्ये न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे त्यामध्ये अध्यक्ष महोदय अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर, पक्षावर आणि नेतृत्वावर टीका करण्याचं काम सातत्यानं अध्यक्ष महोदय या चॅनलच्या माध्यमातून होतं की ज्यांना लोकशाहीमध्ये आपण वृत्तपत्रांना किंवा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानतो अध्यक्ष महोदय, तेव्हा जबाबदारीनं त्यांनी वागलं पाहिजे आणि आपली भूमिका मांडत असताना एक भाषेचा स्तर राखला पाहिजे अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये असं कुठलंही न करता माझी, माझ्या कुटुंबाची आणि सभागृहामध्ये माझी बदनामी होईल अशा पद्धतीचं वर्तन अध्यक्ष महोदय या यूट्यूब चॅनलनं केलेलं आहे. त्या लय भारी चॅनल, यूट्यूब चॅनल आणि तुषार आबाजी खरात यांच्या विरोधात अध्यक्ष महोदय मी हक्कभंगाचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये मांडतो. माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये बसलेले आहेत अध्यक्ष महोदय. माझी मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती अध्यक्ष महोदय या माध्यमातून आहे, संबंधित प्रकरण चालू झालं की राज्यपालाला एक कुणी निवेदन दिलं आणि त्या निवेदनासंदर्भात अध्यक्ष महोदय आपण आपल्या शासनानं ते निवेदन पोलिसांच्याकडे पाठवलं आणि त्याची चौकशी केली. ज्यांची निवेदनावर सही होती त्यांनी SP ला जबाब दिलेला आहे की संबंधित सही माझी नाही, मी तो अर्ज केलेला नाही. या प्रकरणाची सुरुवात पुन्हा नव्यानं इथून झाली आणि याची माहिती आपण मुख्यमंत्री महोदय आपण घ्यावी. पण हे असं असताना राज्यपालाला खोटं निवेदन देणं, अशा पद्धतीचं वातावरण अध्यक्ष महोदय तयार करणं आणि एखाद्या कुटुंबाला किंवा एखाद्या नेतृत्वाला आयुष्यातून उद्ध्वस्त करण्याचा अध्यक्ष महोदय प्लॅन करणं हे अध्यक्ष महोदय खूप घातक असं आहे. या प्रकरणाबद्दल अध्यक्ष महोदय मी जास्त काही बोलणार नाही, पण याच सभागृहामध्ये अनेक सदस्य आहेत. याच सदस्यांनी विधान परिषदेचा पराभव सहन झाला नाही म्हणून माझ्या विरोधात षडयंत्र तयार केलं. काही सदस्य या सभागृहामध्ये आत्ताही आहेत, काही बाहेर आहेत, पण या सगळ्यांनी मिळून माझ्या विरोधात गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय आणि त्याच्यावर कारवाई करत असताना जी वस्तुस्थिती समोर आली, पण माझं या माध्यमातून सांगेन अध्यक्ष महोदय, माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर अस्थि विसर्जन सुद्धा करायची वाट बघितली नाही. 8 वर्षापूर्वीचं प्रकरण अध्यक्ष महोदय काढलं, कदाचित 10व्या दिवशी पण करता आलं असतं, पण एवढी सुद्धा नीतिमत्ता दाखवण्याचं काम अध्यक्ष महोदय यातून केलं नाही. माझी अध्यक्ष महोदय आपल्याला माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, या प्रकरणाचा निकाल न्यायालयाने दिलेला आहे. सभागृहाचे सदस्य काही लोक सांगतात अध्यक्ष महोदय न्यायालयानं स्पष्ट सूचना दिलेल्या आणि त्या वेळचं सगळं रेकॉर्ड अध्यक्ष महोदय न्यायालयाने डिस्ट्रॉय केलेलं आहे, तरी सुद्धा सभागृहाचे सदस्य सांगतात की सगळं रेकॉर्ड आमच्याकडे आहे. म्हणजे न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा अवमान करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? अध्यक्ष महोदय याही संदर्भात माझी विनंती आपल्याला याची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय माझ्यावर कारवाई केली किंवा माझ्यावर जे प्लॅन होता आजपर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं, सभागृहानं अनेकदा अनुभवलेला आहे.
आता याच्यात त्यांची चूक नाही अध्यक्ष महोदय, माझी चूक आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. माझ्या मागे राजे महाराजांचा कुठल्या संस्थानिकाचा आशीर्वाद नाही, पण सामान्य कुटुंबातल्या एखाद्या युवकानं पुढे यावं, राजकीय क्षेत्रामध्ये काम करावं अशा पद्धतीचं सहन न होणारी मंडळी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा पद्धतीचं प्लॅन करतात आणि कायम या बदनामीचं षडयंत्र अध्यक्ष महोदय आजपर्यंत केलं. माझी सभागृहालाही विनंती या माध्यमातून आहे, आजपर्यंत ज्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये सहभागी नसणाऱ्या जयकुमार गोरेनं आजपर्यंत किमान 28 गुन्ह्यामध्ये सामोरं जायचं आतापर्यंत काम केलं, त्याला प्रत्युत्तर दिलं आणि संघर्ष करून आज इथं उभा राहिलो. पण माझी या माध्यमातून विनंती एवढीच अध्यक्ष महोदय आहे, असे असंख्य प्रसंगाला सामना देत असताना एखादा जयकुमार संघर्ष करून पुढे पोचतो, पण अशा अनेक नेतृत्वाला संपवण्याचं काम आजपर्यंत अध्यक्ष महोदय या अनेक लोकांनी अगदी प्लॅन करून केलेला आहे. माझी मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे, जयकुमार दोषी असेल तर त्याला फासावर द्या, सोडू नका. पण माझी या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, अशा पद्धतीचं अर्ज देणं, अशा पद्धतीचं प्लॅन करणं, राज्यपालाला अर्ज देणं आणि त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर संबंधितांनी ज्यांनी अर्ज केला ते सांगतात की मी अर्ज केला नाही, अशी चौकशी अध्यक्ष महोदय याची, मुख्यमंत्री महोदय याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर त्याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर राज्यपालाचा अर्ज त्यांनी केलेला नाही तर त्या युट्यूब चॅनलकडून कसा पोचला आणि त्यातून बातम्या कशा तयार झाल्या याही संदर्भात चौकशी मुख्यमंत्री महोदय झाली पाहिजे. माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या संदर्भातली चौकशी कराल आणि माझ्यासारख्या सामान्य सदस्याला न्याय द्याल अशा पद्धतीची भावना या निमित्ताने व्यक्त करतो.
ठीक आहे.
हे खरं आहे की काही वर्षात मीही 1995 पासून या सभागृहाचा सदस्य आहे. सभागृहाच्या सदस्यांच्या संदर्भामध्ये या अगोदरही वर्तमानपत्रात काही बातम्या वगैरे आल्यात तर गंभीरतेने त्याची दखल घेतली जायची. धीरे धीरे या सोशल मीडियानी अध्यक्ष महाराज आपली संस्कारित लोकशाही ही आता स्वैराचारी लोकशाहीच्या मार्गाने प्रवास करताय. खरं तर त्यांचं एक वाक्य की मी जर दोषी असेल तर मला कडक दंड झाला पाहिजे, आणि हे वाक्य लक्षात घेता हा हक्कभंग आपण ताबडतोब स्वीकारला पाहिजे. या अगोदरची ही दाखले जर बघितले तर 15 डिसेंबर 2020 मंगळवारी 11:28 एक मुख्यमंत्री महोदयांचा अवमान होणारी बातमी हिंदू वर्तमानपत्रात आली आणि आपण सेक्शन वाचून दाखवलं. आपण म्हणजे जे कोणी अध्यक्ष होते त्यांनी सेक्शन वाचून सांगितलं की अशा विषयावर अध्यक्ष म्हणून 29 सदस्यांना तिथं उभं करण्याची आवश्यकता नाही. आणि 284 या सेक्शनमध्ये या नियमामध्ये काहीही अंतर्भूत केलेले असले तरी अध्यक्षांना विशेष अधिकाराचा कोणताही प्रश्न विशेष अधिकार समितीकडे तपासणीकडे चौकशीसाठी किंवा अहवाल सादर करण्यासाठी सोपविता येईल. याची गंभीरता काय अध्यक्ष महाराज, की विधानसभा अधिवेशनामध्ये सदस्यांनी योग्य पद्धतीने या कामकाजामध्ये सहभाग घेता कामा नये किंवा इतरांनी कोणी घेऊ नये या पद्धतीने हेतू ठेवून मनामध्ये दबाव करण्याचा जर प्रयत्न केला तर तो दबाव या हक्कभंग समितीकडे ताबडतोब जाणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि जाणंच आवश्यक नाही, मी हा कागद तुम्हाला पाठवतो अध्यक्ष महाराज. 8 जून 2009 ला याच विधानसभेत आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेत मीही सहभागी झालो. कारण हे आयुध म्हणजे बोथट होऊ नये याची काळजी तुम्ही आमचे संरक्षण करते आहात. तेव्हा खरं तर निर्णय झाला की हक्कभंग एकदा सभागृहात मान्य केला अध्यक्ष महोदयांनी तर दर वर्षाला स्वीकृत झालेले हक्कभंग अध्यक्ष कार्यालयाकडून आणि समिती अध्यक्षाकडून सभागृहाला माहिती दिल्या जाईल. पण दुर्दैवाने कोणत्याही अधिवेशनामध्ये ही माहिती देण्याची जी की परंपरा होती ती कुठेतरी आता कमी झाली आहे. मी हा कागद तुम्हाला देतो, हा कागद घ्यावा, हा हक्कभंग स्वीकारावा आणि 2 महिन्याच्या आत याचा निर्णय, मी तर म्हणेल की या अधिवेशन संपेपर्यंत दूध का दूध, खरं काय खोटं काय, आणि ज्यांनी ज्यांनी आरोप केले असतील त्यांना तुम्ही बोलवा ना, सौजन्याने बोलवा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांच्याकडे काय जास्तीची माहिती आहे, आणि याचा 26 मार्च पर्यंत निकाल लावा. जर खोटे आरोप असेल तर एखाद्याची बदनामी होता कामा नये आणि खरे आरोप असेल तर मंत्री महोदयांनी मान्यच केलं आहे की मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे. मला वाटतं की खरं काय खोटं काय, सत्य काय असत्य काय, तुमच्या मागे धर्मचक्र प्रवर्तन आहे गावलाय. 26 मार्च पर्यंत जे काही आहे ते समोर आलं पाहिजे. हा कागद अध्यक्ष महाराज मी तुम्हाला देतो, पण हक्कभंगाच्या संदर्भात तुम्ही आमचे रक्षण करते आहात, रक्षण करण्याची आणि ती जबाबदारी तुमची ही निश्चितपणे आहे. आणि माझ्या दृष्टीने अध्यक्ष महाराज 3,07,713 स्क्वेअर किलोमीटरच्या महाराष्ट्राची ही 7070 फुटाचा हा गोलाकार सभागृह ही सर्वात शक्तिशाली जागा आहे. हीच जर क्षीण झाली तर मग या राज्याला कोणी न्याय देऊ शकत.
सुधीर भाऊ, रेकॉर्डवर माझ्याकडे 7,000 पेक्षा जास्त असल्याचं रेकॉर्ड आहे हा, बघा.
रेकॉर्ड आलं तर अध्यक्ष महाराज मी तुमच्याच ऑफिसमधून घेतलेला कागद तुम्हाला देईल आणि मग हे सिद्ध करेन की हे मी कागद घेतल्याशिवाय बोलत नाही अध्यक्ष महाराज. जुनी सवय आहे, वाईट सवय आहे, पण आहे. ठीक आहे, कागद देऊन टाका.
चला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून काही विषय मला या ठिकाणी जाणून घ्यायचे आहेत, त्यांचं मत मला जाणून घ्यायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही, एक मिनिट,
या संदर्भात तुम्ही
तुम्हाला याच चला. सन्मान्य सुधीर भाऊंनी पहिली जो मुद्दा मांडला, हक्कभंगाच्या संदर्भातली माहिती दरवर्षी आपण देतो, तर माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्या अनुषंगाने गेल्या विधानसभेसंदर्भातली माहिती आपण पटलावर ठेवलेली, ती विधानसभा डिझॉल्व्ह झाली की सगळे ते बरोबर आहे. त्यामुळे आता या विधानसभेत जे असतील ते या वर्षी आपण मांडू वर्षाखेरी. ठीक आहे. आज सन्मान्य सदस्य श्री, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, थांबा. सन्मान्य सदस्य श्री jaykumar gore यांनी आज जे 3 हक्कभंगाचे प्रस्ताव सभागृहात मांडलेले आहेत, सभागृहाची भावना लक्षात घेता ते तिन्ही प्रस्ताव मी स्वीकृत करून पुढील कारवाईसाठी हक्कभंग समितीकडे पाठवित आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या